थांब जरा. हम्म.
नमस्कार, कशा सर्व? माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर चला मग आज मी नवीन recipe घेऊन आलेली आहे, अंडा ब्रेड पकोडा. तर चला हे बघा, मी अर्धा डझन अंडी घेतलेली आहेत 6. हे मी ब्रेड घेतलेले आहेत, हे 2-3 कांदे घेतलेले आहेत बारीक चिरून, 2 टोमॅटो घेतलेले आहेत, कोथिंबीर घेतलेली आहे बारीक चिरून, आणि हे लागणारे मसाले. तर चला आता आपण गॅस चालू करूया. हळद, लाल मिरची, काश्मीरी मिरची पावडर आहे, आणि हे तिखट मिरची पावडर आहे, आणि हा धना पावडर आहे. तर चला आता आपण हे करून घेऊया. अंडी फोडून घ्यायचे,
ठेव. हम्म.
फोडून घ्यायचे सर्व अंडे. हे बघा, हे बघा सर्व फोडून घेतलेले आहेत. आता आपल्याला त्याच्यामध्ये चिरून घेतलेले सर्व कांदा, टोमॅटो हे टाकायचे. चला आपल्याला टोमॅटो घ्यायचे, चिरून घेतलेला आहे तो. हे बघा, कोथिंबीर घ्यायची आहे आणि चिरलेला कांदा घ्यायचा आहे. हे बघा हे सर्व. आता आपल्याला ह्याच्यामध्ये मसाला टाकायचे आहे. हळद टाकलेली आहे 1 चमचा, 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर कलर येण्यासाठी, आणि मिरची पावडर तिखट, धना पावडर टाकायची 1 चमचा.
हम्म.
आता आपल्याला टाकायचं आहे चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर चला आता आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. हे बघा असं एकत्र करून घ्यायचं आहे.
तर चला आता आपल्याला एक पळी तेल सोडायचं आहे. आपला तवा तापलेला आहे. तर चला, हे बघा असं. तर हे बघा, मी हा एक ब्रेड घेतलेला आहे. त्याला असं मस्तपैकी दोन साईडून हे करून घ्यायचं आहे. हे बघा असं. आणि त्याच्यावरती आपल्याला हे टाकायचं आहे सर्व. तर चला आता आपल्याला हे बघा, तेल असं गेला पाहिजे. हे बघा, मस्तपैकी झालेला आहे. दोन्ही साईडून मस्तपैकी लाल असा कलर आला पाहिजे, रेड. हे बघा, हे बघा आता आपला पकोडा बघा झालेला आहे. बघा दोन्ही साईडून असा मस्तपैकी करून घेतलेला आहे. मध्ये आपल्याला दुसरा टाकायचा आहे. हे बघा असं त्याच्यावरती आपल्याला तर चला आता आपल्याला दोन्ही साईडून छान असा.
हम्म.
मम्मी, आज काय बनवले स्पेशल?
आज मी बनवला आहे अंडा पकोडा ब्रेड. तर हे बघ, तुला मी अंडा पकोडा आज देत आहे खायला. कशी टेस्ट आहे ती मला सांग.
थोडं गरम आहे. मस्त झालेला आहे ब्रेड पकोडा, मी मस्त बनवलेला आहे. मस्त बनवलेला ब्रेड पकोडा. तुम्ही पण तुमच्या घरात बनवून पाहिलेस
नक्की आवडेल.
नक्की आवडेल तुम्हाला. आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. S.K official 5788.
हे बघा, 2-3 मी बनवले आहेत. तर बघा एवढे बनवायचे बाकी आहेत. हे बघा एवढं आहेत. आमची रेसिपी तुम्हाला आवडली असली तर सांगा कमेंटमध्ये नक्की. चांगला शेकून घ्यायचा आहे दोन्ही साईडून मस्तपैकी. तर चला हे बघा, आता मी दुसरा परत घेत आहे करायला. तुम्ही पण बनवा, शॉर्टकट आहे लहान मुलांसाठी. मुलांना भूक लागली असली तर लगेच आपण ही वस्तू बनवू शकतो. माझ्या मुलग्याला भूक लागली म्हणून मी बनवला आहे. हे बघा, तर चला तर मग माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही नवीन असलात तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय सद्गुरू. माझ्या चॅनलचं नाव आहे SK official 5788. तर आवर्जून करा लाईक, शेअर.
हम्म.
आपल्याला घाई गडबड असली, लहान मुलांना भूक वगैरे लागली तर लगेच आपण सकाळचा आपली धावपळीचा टाईम असतो, त्यावेळेस आपण मुलांना पटकन अशी ही रेसिपी बनवू शकतो. तर तुम्ही आवर्जून सांगा माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती.